नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले खूप सुंदर मीशोच्या बजेट फ्रेंडली पण खरंच Royal दिसणाऱ्या साडी कलेक्शनचा हॉल. या साड्या तुम्हाला लग्न, सण किंवा इतर कॉलेजवेअर फंक्शनसाठी कुठेही परफेक्ट बसतात. आणि सर्वात भारी म्हणजे ह्या साड्या फक्त 400 ते 500च्या रेंजमध्ये आहेत आणि खूपच बजेटमध्ये आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी Quality आणि माझा पर्सनल फेवरेट साडी शेअर करणार आहे. तुम्ही बघाल, ही जी पहिली साडी आहे ना, Royal navy blue Paithani look sari, हिचा काठपदर लिटरली सोनेरी जरीसारखा शाईन देतो आणि डॉट पॅटर्न, त्यामुळे साडी खूपच रिच दिसते. मटेरियल आहे एकदम सॉफ्ट सिल्क ब्लेंड, म्हणजे जड वाटत नाही. प्राईस बघाल तर फक्त ₹441. आणि पल्लू पहा किती सुंदर, एकदम राऊंड मोटिफमध्ये काम केलंय. हे रंग तर कोणत्याही फंक्शनला एकदम फॅब्युलस दिसतात. आणि याच्यासोबत जो ब्लाऊज आहे ना, तो पण प्लेन पण बॉर्डर असलेला आहे. आणि त्याच्याबरोबर जर का तुम्ही एकदम सुंदर ॲक्सेसरी घातला ना, तर लुक अजून छान उठून दिसणार आहे. ही साडी पाहताच आधीचा फेवरेट एकदम सुंदर असं वाटेल तुम्हाला, खूपच फेवरेट वाटेल सर्वांना. आणि याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर अवेलेबल आहेत आणि तेही खूपच सुंदर असे कलेक्शन आहे. आणि प्रत्येकाची प्राईज आहे फक्त आणि फक्त ₹441. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला जो काही गोल्डन बॉर्डर आहे ना, ती खूपच उठून दिसेल. त्याच प्रकारचे गोल्डनमधले जे काही डॉट बुट्टा त्याच्यावरती दिल्यात ना या साडीवर, त्याही खूपच दिसायला एकदम छान आहेत. त्यामुळे तुम्हाला जर काही साडी आवडली तर या प्रत्येक साडीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे तिथे जाऊन जर का तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला यातली कोणतीही साडी जी काही आवडलेली आहे ती डायरेक्टली तुम्ही परचेस करू शकता. आणि हो, तिथे गेल्यानंतर तुम्ही रिव्ह्यूज पण चेक करू शकता, जेणेकरून तुम्हालाही आयडिया येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. आणि प्राईस सर्व साड्यांची फक्त आणि फक्त 500 रुपयाच्या आत रुपयेमध्ये असल्यामुळे खूपच सुंदर आणि एकदम बजेट फ्रेंडली आहे. अगदी तुम्ही दुसऱ्या कोणाला एकदम म्हणजे फंक्शनसाठी किंवा कोणत्याही लग्नसरासाठी गिफ्ट म्हणून पण या साड्या तुम्ही देऊ शकता. इतकं सुंदर असं कलेक्शन आहे आणि यातली कोणती साडी तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यानंतर दुसरी जी साडी आहे ती निळी बुट्टा असलेली, भरपूर ब्लाऊज वर्क असलेली ही साडी थोडी इलेगन्स आणि सिम्प्लिसिटीची परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. फुल साडीवर छोटे छोटे बुट्टे आणि बॉर्डरवर असा सुंदर जरी वर्क केलेला आहे. ही साडी ऑफिस, पार्टी, हल्दी, लहान फंक्शनसाठी अजून परफेक्ट. मटेरियल मऊ आहे, प्लेट्स पण खूप इझिली बसतात. ब्लाऊजवर सुद्धा बॉर्डर दिला आहे, म्हणजे सेपरेट ब्लाऊज शिवण्याची गरज लागत नाही. फक्त टेलरकडे जाऊन परफेक्ट फिट करून घ्यायचं. ही घातली की लुक एकदम नॅचरली आणि क्लासी येतो. जास्त प्रयत्न केल्यासारखं नाही, पण तरीही सगळ्यांना बघायला लावणारा टाईप तो म्हणजेच हा पिंक गोल्डन पैठणी.
ही साडी माझ्या कलेक्शनमधली सबसे फेमिनाइन आणि सुंदर दिसणारी साडी आहे. पिंक आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन असं आहे की लग्नात तुम्ही ब्राईट पण ग्रेसफुल दिसाल. ही साडी हल्दी, संगीत, नेमिंग सेरेमनीमध्ये तर खासच उठून असते. प्राईस फक्त ₹361 आहे. फॅब्रिक हलका आहे पण लुक हेवी दिसतो, हा सगळ्यात प्लस पॉईंट आहे. तुम्ही कमी ज्वेलरी घातली तरी चालेल, फक्त कानात झुमका आणि गळ्यात छोटं मोतीची माळ, बस लुक कम्प्लीट. त्यानंतर नेक्स्ट जी आहे वाईन मरून रिच जरी वर्क. आता ही जी साडी आहे रिच अँड Royal लुकवाली साडी, ही वाईन कलरमधली जरी वर्कवाली साडी म्हणजे लिटरली महाराणी vibes. Wedding guest look, reception look किंवा इव्हिनिंग पार्टीसाठी परफेक्ट. पल्लू आणि बॉर्डरवर हेवी काम आहे पण फॅब्रिक सॉफ्ट आहे. प्राईज आहे फक्त ₹454, म्हणून घालताना कटकट नाही. हिच्यासोबत तुम्ही हाय बन प्लस गजरा प्लस चोकर सेट घातला ना, बस तुम्ही स्पॉटलाईटमध्येच दिसणार. इतकी सुंदर अशी साडी आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 3 कलर मिळत आहेत आणि तेही खूपच सुंदर असे आहेत. अगदी महाराणी पॅटर्नमध्ये दिसणारी ही साडी आहे. प्राईस पण तुम्हाला फक्त ₹454 मिळत आहे आणि या साड्या लगेचच आउट ऑफ स्टॉक होतात बरं का, कारण आत्ता या साड्यांची खूपच क्रेज सुरू आहे, खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत या साड्या. त्यामुळे कधी कधी यांची प्राईस खूप वाढते किंवा मग लगेचच आउट ऑफ स्टॉक होतात. आपल्याला जसे हवे तसे कलर याच्यामध्ये मिळत नाहीत, त्यामुळे आउट ऑफ स्टॉक होण्याच्या अगोदर नक्की परचेस करा. ठीक आहे. नेक्स्ट जी साडी आहे ही खूपच क्लासी प्लस ट्रेडिशनल वाईब्स येते. बॉर्डरवर गोल्ड जरी काम आणि पूर्ण साडीवर छोटे छोटे बुट्टे, अगदी फेस्टिव्हसाठी परफेक्ट आहे. ही साडी ना शेवटच्या मिनिटपर्यंत परफेक्ट फिट राहते आणि फोटोजमध्ये खूपच गॉर्जियस दिसते. प्राईस आहे फक्त 558. ही मी पर्सनल फेवरेटमध्ये टाकते कारण लुक रिच येतो पण बजेट पॉकेट फ्रेंडली आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला 5 ते 6 कलर भेटत आहेत, त्यामुळे यातला तुम्हाला कोणताही कलर आवडला ना, खूपच छान अशी साडी आहे. कारण इतका सुंदर याच्यावर पण लुक देत आहे. बॉर्डरवर गोल्ड जरी वर्क आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये ना तुम्ही बघाल की गोल्डन काठ आणि गोल्डन कलरचा जर का पल्लू भेटत असेल तर दिसायला खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. याच्यामध्ये पण तुम्ही सुंदर असा एखादा चोकर, त्याचबरोबर त्या चोकरवर असणारे सेम असे जर कानातले आणि छोट्याशा मस्त अशा गोल्डन कलरच्या बांगड्या वगैरे तुम्ही घातला, विथ त्याच्यावर जर का तुम्ही बन घातला ना, तर हा खूपच ट्रॅडिशनल लुक देणारी साडी एकदम परफेक्ट वाटणार आहे तुम्हाला. घातल्यानंतर याच्या पण प्लेट्स खूपच चापून आणि परफेक्ट बसतात. नेसल्यानंतर लाईटवेट साडी आहे पण घातल्यानंतर एकदम हेवी वाटेल अशी साडी आहे. प्राईज आहे फक्त आणि फक्त ₹558. त्यामुळे कोणताही विलंब न करता मला तर वाटतं ही पण साडी तुम्ही नक्की घ्यायला हवी किंवा तुम्ही इतरांना गिफ्ट देण्यासाठी पण खरंच खूप परफेक्ट आहे. आणि mostly cash on delivery available आहे, तर त्यामुळे लगेचच तुम्ही साडी घेऊन बघा की तुम्हाला कशा प्रकारे साडी आलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही जर माझे व्हिडिओ कोणत्या गावातून, शहरातून बघता हेही मला नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या होत्या आजच्या माझ्या फेवरेट बजेट साडी. तुम्हाला यापैकी कोणती साडी आवडली नक्की सांगा.